नमस्कार मंडळी, राम राम. आपला पहिला ब्लॉगमा तुमनं स्वागत छे. आणि तुमना भाऊ जरासा पुणामा बोर हुई घेता, म्हणतं चला म्हणतं जरा मुंबईले फेरफटका मारी येऊत. मग काय, मग आम्ही रामना राम पारात जायला लागूत डायरेक्ट गेट ऑफ इंडियाले. मग काय, ताज हॉटेलमा जरा चहा नाश्ता पाणी करी गिदा आणि मग जरा व्हिडिओ आणि फोटो काढायला निघी गोत. मग आम्ही आमना कलिकले फोटो काढायला येते, त्याने ते व्हिडिओ काढ देल होता. मना एक दावल्या मित्राने आठवण आणि मग मी बी जरासा दावल्यापणा करी गिदा. मग आम्ही आटे असा विचार करा तूच म्हणता आपला बाप दादा जर आटे धंदा पाणी करायला येतात म्हणतं आई बट साम्राज्य आपलंच राहतं. तळा ताव कलिक म्हणे, आर पहिला लोकसनं काय खरं होतं म्हणे, दारून बाटलीवर वावर इकी टाकेत म्हणे. तवडा आमना सर म्हणे, चला म्हणे आपण आ ठिकाणी म्हणे बीचवर जाईयोत म्हणे. तवडा मा आमले मंत्रालय दिसणं आणि डायरेक्ट भुसे साहेबनी आठवण.
महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून
थोडा पुढे गोत आणि पुरा ट्रॅफिकमा अटके गोत. मग मन पुरं कळमळ काचा वाचा डव डव जीव करायला लागना. म्हणतं यसले म्हणतं मला जरासं मोकळं फिरू द्या गडा म्हणतं हवा.
अरे, कहना क्या चाहते हो?
परत मना एक हुल चावऱ्या मित्राने आठवण वनी, मग मी बी जरासा हुल चावऱ्यापणा करी गिदा. मग काय एक रील शूट करी गिदी, नंतर लक्षात होना आई जागावर कनी कपल बसतस. म्हणतं आपलं नशीब इतकं गांडूश, आपण कपल दकाल सुद्धा भेटणार नाहीत म्हणतं.
अच्छा.
तर मंडळी, कशा वाटणार आपला वाकडा तिकडा ब्लॉग, तर कमेंट करीन नक्की सांगा.